आषाढ महिना स्पेशल आपण तळणीचे रोज वेगवेगळा पदार्थ पाहत आहोत आणि गेली पाच दिवस झालेले आहे रोज एक तळणीचा पदार्थ पाहत आहोत. तर आजच्या भागामध्ये छान असे हे लाल भोपळ्याचे घारगे बनवलेले आहे. गोड पुरी देखील याला म्हणता येईल. अगदी छान अशी टम्म फुगलेली आणि अगदी क्रिस्पी करायची असेल तरी देखील काही टिप्स तुम्हाला मी सांगणार आहे. त्याचबरोबर अगदी थोडीशी खुसखुशीत बनवायची असेल तरी देखील ती कशा पद्धतीने बनवायची हे या रेसिपीमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर बऱ्याचदा हे घारगे बनवत असताना गव्हाच्या पिठाचा खूप जास्त वापर करावा लागतो, त्यामुळे घारगे तयार झाल्यानंतर ते गोड होत नाही. असं का होतं तर यासाठीच्या काही महत्त्वाच्या टिप्स देखील तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. त्याचबरोबर कविताज किचन म्हटलं की अचूक साहित्य प्रमाण, परफेक्ट रेसिपी तयार होणारी रेसिपी किती प्रमाणात तयार होणार आहे हे देखील आपण सर्व पाहत असतो. त्यामुळे सोमवारपासून शनिवारपर्यंत आठवड्यातील सहा दिवस दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या सर्व Recipes पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला subscribe नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आषाढ महिना स्पेशल आज आपण हे लाल भोपळ्याचे छान टुम्म फुगलेले घारगे तयार करत आहोत आणि हे घारगे गुळापासून तयार करत आहोत, म्हणून त्यामुळे अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी या ठिकाणी लाल भोपळा घेतलेला आहे. याला काही भागामध्ये डांगर असं देखील म्हटलं जातं. तर यापासून जेव्हा आपण घारगे तयार करण्यासाठी आपल्याला या भोपळ्याची जी बियाकडील भाग आहे तो सर्व काढून टाकायचा. त्याचबरोबर त्याचा साल जी आहे ती कटरनी काढणं थोडंसं अवघड जातं. त्यासाठी एक सोपी ट्रिक सांगणार आहे. या ठिकाणी शिजवण्यासाठी तुम्हाला कुकरमध्ये अगदी दोन ते तीन चमचे होईल एवढंच पाणी टाकायचं आहे. त्यानंतर कुकरचा पॅन ठेवायचा, त्यामध्ये हे डांगर ठेवायचं किंवा लाल भोपळा ठेवायचा. यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही, कारण आपल्याला हा भोपळा जो आहे तो वाफेवर शिजवायचा आहे, पाण्यावर शिजवायचा नाही. कारण पाण्यामध्ये जेव्हा आपण हा भोपळा शिजवतो तेव्हा ते पाण्यामध्ये त्यामधील जे जीवनसत्व असतात ती सर्व निघून जातात. त्यामुळे हा वाफेवर शिजवायचा. त्यानंतर झाकण लावायचं आणि तीन शिट्ट्या करून मध्यम आचेवर तीन शिट्ट्या करून हा लाल भोपळा अगदी व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा. अशा पद्धतीने जेव्हा आपण बनवतो ना त्यावेळेस त्याचा जो गर आहे तो काढणं खूप सोपं असं जातं. कुकरची वाफ गेलेली आहे, तीन शिट्ट्या करून झालेली आहे. आता आपण हा लाल भोपळा कुकरच्या पॅनमध्ये काढून घेणार आहोत. हे पहा, खूप छान मऊसूत असा शिजलेला आहे. आता आपण तो एका परातीमध्ये काढून त्याचा जो गर आहे तो बाजूला करणार आहोत आणि त्याची जी साल आहे ती बाजूला करणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने लाल भोपळ्याचा गर बाजूला करणं आणि साल बाजूला करणं खूप सोपं असं होतं, कारण त्याची जी साल आहे ना ती खूप कडक अशी असते आणि कटरने ती काढणं खूप अवघड असं जातं. त्यामुळे ही एक ट्रिक मला सोपी वाटते, तुम्हाला कोणती वाटते त्यानुसार तुम्ही ती यूज करू शकता. आणि अन्न वाया जाऊन द्यायचं नाही आपण असं नेहमी म्हणतो, त्यामुळे अशा पद्धतीने जेव्हा गर आपण काढतो त्यावेळेस तो अजिबातही वेस्ट जात नाही. त्याचबरोबर या ठिकाणी आपण गूळ घेतलेला आहे. आता साधारणतः जेवढा गर होता ना तेवढा गूळ घ्यायचा आहे. साधारणतः एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ कोणताही घेऊ शकता, तुमचा रोजच्या वापरातील जो गूळ आहे तो गूळ घ्यायचा. त्यानंतर या ठिकाणी छान असं मॅश करून घेतल्यानंतर आपण एक चमचा तांदळाचं पीठ, एक चमचा बेसन पीठ आणि अगदी एक वाटी एवढं गव्हाचं पीठ, तीनही पीठं मी मिक्स करून ठेवलेली होती ती घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी विलायची आणि कच्ची बडीशेप याची पूड तयार करून घेतलेली होती ती एक चमचा टाकलेली. आता या ठिकाणी तांदळाचं पीठ जे आहे त्यामुळे छान असा क्रिस्प या पुळी पुरीला येत असतो. त्याचबरोबर बेसन पिठामुळे छान असा खुसखुशीतपणा येतो. त्याचबरोबर या ठिकाणी लाल भोपळा ज्यावेळेस आपण गुळामध्ये मिक्स करतो त्यावेळेस तो गरम असताना मिक्स करायचा आणि ज्यावेळेस गव्हाचं पीठ टाकायचं त्यावेळेस हा गर आणि गूळ पूर्णपणे थंडच झालेला असायला हवा, त्यानंतरच गव्हाचं पीठ टाका. त्यामुळे जास्त गव्हाचं पीठ यामध्ये टाकावं लागत नाही आणि गुळाचं प्रमाण परफेक्ट होतं. आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या कमी गोड होत नाही तर अगदी मध्यम गोड अशा पुऱ्या तयार होतात. त्यामुळे या ठिकाणी जर तुम्ही गरम गरम असतानाच गु-, गव्हाचं पीठ यामध्ये मिक्स केलं तर गव्हाचं पीठ हे जास्त टाकावं लागतं आणि त्यामुळे गुळाचा अंदाज चुकतो. त्यामुळे या ठिकाणी खूप छान थंड असं होऊ द्या, त्यानंतर गव्हाचं पीठ मिक्स करा. त्याचबरोबर या ठिकाणी, अ, तुम्हाला खूप जास्त कुरकुरीत हव्या असतील तर तांदळाचं पीठ मी एक चमचा वापरलं, त्याऐवजी दोन ते तीन चमचे वापरा. त्याचबरोबर खूप जास्त खुसखुशीत हव्या असतील तर या ठिकाणी बेसन पीठ मी एक चमचा वापरलं, त्याऐवजी तुम्ही दोन ते तीन चमचे वापरू शकता. त्यानंतर आपण छान असे पीठ या ठिकाणी मळून तयार झालेलं होतं त्याच्या आपण या पुऱ्या लाटून घेत आहोत. आता अगदी हलकीशी पोलपाटला चिटकत आहे त्यामुळे थोडंसं गव्हाचं पिठाचा मी वापर करत आहे, त्याऐवजी तुम्हाला तांदळाच्या पिठाचा वापर करायचा असेल तरी देखील करू शकता. त्याचबरोबर एक पुरी तुम्ही लाटून पहा, जर पोलपाटला चिटकत नसेल तर पिठाचा वापर नाही केला तरीही चालणार आहे. खूप जास्त पातळ लाटायचे नाही किंवा खूप जास्त जाडसर लाटायचे नाही, मध्यम, अम, साईजमध्ये मध्यम लेअरमध्ये तुम्हाला या लाटून घ्यायच्या. त्यानंतर आपण ए, पटपट त्या तयार व्हाव्या यासाठी एक मोठी चपाती लाटून घेतलेली आहे आणि ग्लासच्या साहाय्याने कट करून आपण या पुऱ्या तयार करून घेत आहोत. तोपर्यंत आपण तेल देखील तापण्यासाठी ठेवलेलं आहे आणि छान कडकडीत तेल गरम झाल्यानंतर गॅसचा फ्लेम हा मध्यम करणार आहोत. या पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. साधारणतः सात ते आठ पुऱ्या मी तुम्हाला लाटून दाखवलेल्या आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर आपण गॅसचा फ्लेम हा मध्यम केलेला आहे आणि मध्यम ते मोठ्या आचेवर या पुऱ्या छान अशा तळून घ्यायच्या. तेलाचं टेम्परेचर परफेक्ट असेल ना तर त्यामुळे पुऱ्या देखील छान अशी फुलली जाते. त्यामुळे तेलाचं टेम्परेचर देखील अगदी महत्त्वाचं आहे. या ठिकाणी तुम्हाला मी कुरकुरीत करण्यासाठीची टिप सांगितलेली आहे की तांदळाचं पीठ थोडंसं जास्त वापरा, खुसखुशीत करायचे असेल तर बेसन पिठाचा वापर थोडासा जास्त करा. त्याचबरोबर या ठिकाणी गुळाचा अंदाज चुकू नये यासाठी देखील एक टिप सांगितलेली आहे की, गूळ आणि गव्हाचं पीठ, गूळ आणि लाल भोपळ्याचा जो गर आहे तो छान असं थंड होऊ द्या, मग गव्हाचं पीठ तुम्ही यामध्ये मिक्स करा. म्हणजे या ठिकाणी गव्हाचं पीठ हे जास्त मिक्स करावं लागणार नाही आणि पुरी छान अशी गोड तयार होईल. त्यामुळे या ठिकाणी खूप साऱ्या टिप्स आपण पाहिलेल्या आहे. या सर्व टिप्स तुम्हाला या रेसिपीमध्ये नक्कीच उपयोगात येणार आहे. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत. अगदी सोमवारपासून शनिवारपर्यंत खूप साऱ्या नवनवीन रेसिपीज शिकण्यासाठी अगदी तयार होणारी रेसिपी किती प्रमाणात तयार होते हे देखील आपण पाहत असतो. आणि एवढ्या पिठामध्ये साधारणतः आपल्या पंचवीस ते तीस पुऱ्या, मध्यम आकाराच्या पंचवीस ते तीस पुऱ्या या ठिकाणी बनवून तयार होणार आहे. त्याचबरोबर आपण साहित्य प्रमाण देखील अगदी अचूक असं पाहिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलवरील कोणतीही रेसिपी तुम्हाला शोधणं सोपं होईल. त्याचबरोबर तुम्हाला जर रेसिपी कोणतीही सर्च करायची असेल तर त्या रेसिपीचं नाव त्याचबरोबर कविताज किचन recipe marathi असं सर्च करा, म्हणजे ती रेसिपी लवकर दाखवली जाते. त्याचबरोबर सबस्क्राईब केल्यामुळे दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येते. त्यामुळे तुम्हाला मी रेसिपी कोणती यूट्यूबवर पोस्ट केलेली आहे ते समजण्यास देखील मदत होते. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त share करा. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला घ्यायचा असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी की कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. हे पहा, खूप छान अशा आपल्या या लाल भोपळ्याचे घारगे या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्कीच करा. तुम्हाला एक पुरी मी फोडून दाखवते, खूप छान अशी तयार झालेली आहे, खूप जास्त पातळ अशी तयार केलेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये छान अशा नवीन आषाढ स्पेशल रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.